नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता तिसरी बालभारती यामध्ये आज आपण कविता क्रमांक सहा हिक्के होक्के मरांग उर्सकाट या कवितेच्या बरोबरच आपणाला एक आम्ही कविता करतो या नावाचा एक उपक्रम दिलेला आहे. तर या कवितेमध्ये आपल्याला पाहिलेलं आहे की ही जी गोंड भाषेतील कविता आहे तिचाच आपल्याला अनुवाद काय दिलेला आहे, मराठीमध्ये दिलेला आहे, इकडे तिकडे झाडे लावूया. आता त्याच प्रकारे जसे कविता आहे वेगवेगळ्या भाषेमध्ये कविता ऐकतो म्हणतो, तसंच आपल्याला आम्ही कविता करतो हा उपक्रम करायचा आहे. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आम्ही कविता करतो. पा वाचा. मुलांनो, तुम्ही आतापर्यंत अनेक कविता वाचल्या, गायल्या. काही कवितांच्या तालावर तुम्ही नाच देखील करता. तुम्ही अनेक गोष्टी पाहता, ऐकता, वाचता आणि समजून घेता. तुम्हाला तुमच्या मनातले तुमच्या शब्दात कवितेतून सांगता येईल का? पहा, म्हणजे तुम्हालाही कविता करता येतील. पहा मुलांनो, आपण अनेक प्रकारच्या कविता ऐकत असतो, त्या कवितांच्या तालावर नाचतो है ना, किंवा अनेक गोष्टी आपण पाहतो, ऐकतो, वाचतो. आपल्या मनात देखील वेगवेगळ्या प्रकारचे विचार येत असतात. तर अशा प्रकारे आपल्या मनातील विचार आपण कवितेच्या रूपात मांडता येतील का हे आपणाला पाहायचं आहे. त्यासाठी पहा, खाली काही अपूर्ण कविता दिलेल्या आहेत, त्या शिक्षकांच्या मदतीने तुमचे शब्द वापरून त्या कविता पूर्ण करा आणि कवितेचा अर्थ समजून घेऊन तशी चित्र काढण्याचा प्रयत्न देखील करा. तर आता या ठिकाणी आपल्याला काही कवितेचा अपूर्ण ओळी दिलेल्या आहेत, तर त्या आधारे आपल्याला त्या कवितांचा आधार घेऊन आपल्याला आपली कविता पूर्ण करायची आहे. केवळ कविताच पूर्ण करायची नाही, तर त्या कवितेच्या अर्थ समजून त्या चित्र देखील काढण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यासाठी आपण आपल्या शिक्षकांची, पालकांची आणि मित्रांची मदत घ्यायची आहे. पहा, पहिली कविता आहे एक गाव. आता पहा, चार ओळी दिलेल्या आहेत. एक होतं गाव, गावात होती माणसं, बाजारात जाऊन घेत होती कंस. आता ही जी चार ओळी दिल्या गावाची कविता, त्याला आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया किंवा आपण आपल्या मनानं त्या ठिकाणी काय मांडता येईल कल्पना करूया. पहा, आपण असं लिहूया, गावात होते मंदिर, मंदिरात होते उंदीर. पहा, मंदिर आणि उंदीर असे सारखे यमक असणारे शब्द आले पाहिजे, चालीवर म्हणता आलं पाहिजे ना. उंदरांना प्रसादाची हाव, मारी मोदकावर ताव, हाव ताव अशा प्रकारे जसं गाव, माणसं, कंस असे शब्द आलेले आहेत ना, तसं मंदिर, उंदीर, हाव, ताव अशा प्रकारे जर शब्द आपल्या आपल्या कवितेमध्ये आपण तयार केले तर कविता चालीवर म्हणता येते आणि ती कविता सगळ्यांना आवडते. मग आता आपली कविता काय तयार झाली, एक होतं गाव, गावात होती माणसं, बाजारात जाऊन घेत होती कंस.
गावात होते मंदिर, मंदिरात होते उंदीर, उंदरांना प्रसादाची हाव, मारी मोदकावर ताव. अशा प्रकारे आपण एक गाव ही कविता पूर्ण केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी तुमचे शब्द घालून वेगळ्या प्रकारे कविता देखील करू शकतो. आता आपण दुसरी कविता पाहूया. पहा, कविताचे नाव आहे शाळा. यामध्ये पण काय दिले, एक होती शाळा, नंतर ओळी सोडलेल्या आहेत, पुन्हा फळा होता काळा, परत रिकाम्या ओळी सोडल्या आहेत. एकदा गंमत झाली, परत रिकामी ओळ सोडलेली आहे, शाळा बागेत आली. आता आपण याची शाळाला आपण वेगळा यमक असणारा शब्द घेऊन ती करू शकतो, फळा काळा तसं. मग आपण लिहूया, एक होती शाळा, शाळेत होता फळा, असतो ना शाळेमध्ये फळा. मग आता पुढे दिले फळा होता काळा. आता आपण याच्यात काय लिहायचं, मुलांचा भरतो मेळा. पुढे एकदा गंमत झाली, काय झाली रे, शाळेत आल्या मुली, झाली मुली. पुन्हा शाळा बागेत आली, मजाच मजा झाली. म्हणजे या ठिकाणी आपली कविता तयार झाली. आता एक होती शाळा, शाळेत होता फळा, फळा होता काळा, मुलांचा भरतो मेळा. एकदा गंमत झाली, शाळेत आल्या मुली, शाळा बागेत आली, मजाच मजा झाली. अशा प्रकारे आपण ही कविता तयार केलेली आहे. त्यानंतर पुढील कविता पहा, माकड. एक होतं माकड, त्याने खाल्ला पापड, पापड खातो कुरुम कुरुम, उड्या मारतो धडामधूम. पाप माकड, पापड, कुरुम कुरुम, धडामधूम या शब्दासारखेच शब्द घेऊन आता आपण कविता करूया. माकड मारी उड्या, करत एकमेकांना खोड्या, उड्या खोड्या करतो ना खोड्या. माकड म्हणते हुप हुप, मजा आली खूप खूप. मग आता आपली कविता काय तयार झाली, एक होतं माकड, त्याने खाल्ला पापड, एक होतं माकड, त्याने खाल्ला पापड, पापड खातो कुरुम कुरुम, उड्या मारतो धडामधूम. माकड मारी उड्या, करत एकमेकांना खोड्या, माकड मारी उड्या, एकमेकांना करत खोड्या. माकड म्हणते हुप हुप, मजा आली खूप खूप, माकड म्हणते हुप हुप, मजा आली खूप खूप. अशा प्रकारे आपण ही कविता करू शकतो. त्यानंतर पहा पक्षी. जसं की एक होता पक्षी, पक्षी होता रंगीत, काय बरे होते त्याच्या लांब चोचीत. अशा प्रकारे आपल्याला कविता दिलेली आहे. आता ही कविता आपण पूर्ण करूया. पहा, आता चोचीत दिले ना, मग आपण काय लिहायचं, चोचीत होता मासा, माशाने घेतली उडी, चोचीत होता मासा, माशाने घेतली उडी, जीव वाचवला कसा बसा, जीव वाचवला कसा बसा, पक्षी रल्ला ढसा ढसा, पक्षी रल्ला ढसा ढसा. अशा प्रकारे आपली कविता तयार होते. आता कविता काय झाली, एक होता पक्षी, पक्षी होता रंगीत, काय बरे होते त्याच्या लांब चोचीत. मग आपण लिहिलं मासा, चोचीत होता मासा, आणि काय झालं, माशाने घेतली उडी परत पाण्यामध्ये, जीव वाचला कसा बसा, कोणाचा, माशाचा, आणि पक्षी रल्ला ढसा ढसा, कारण मासा निघून गेला, त्याला खायला काहीच नाही मिळालं. अशा प्रकारे कल्पना करून आपण या ठिकाणी कविता लिहिलेली आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला एक सूचना दिली आहे. आपण ज्या प्रत्येक कवितेच्या ओळीतील शेवटचे अक्षर जर असले असलेले शोधायचे बा, जसं की माणसं कंस, तसं आपण पण पाहता पहिली कविता काय झाली, माणसं कंस, पुन्हा उन मंदिर उंदीर है ना, हाव ताव एक गाव कवितेमध्ये. शाळा कवितेमध्ये जर पाहिलं तर आपण शाळा फळा, त्यानंतर काळा मेळा, पुन्हा झाली मुली, आली झाली, अशा प्रकारे आपले यमक असणारे शब्द झाले. पुन्हा माकडमध्ये माकड पापड, कुरुम कुरुम धडाम धुडुम है ना, पुन्हा उड्या खोड्या, हुप हुप खूप खूप. त्यानंतर पक्षी या कवितेमध्ये बघा बरं, पक्षी है ना, नंतर पहा रंगीत चोचित आहे ना, त त शेवटी आला. पुन्हा मासा कसा बसा आणि कसा बसा ढसा ढसा पण झालेला आहे आपला है ना. अशा प्रकारे आपण शेवटी सारखे शब्द असणारे कवितेमध्ये आपल्याला शब्द दिसून येतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आम्ही कविता करतो ही, ही आपण या ठिकाणी वेगवेगळ्या चार ज्या कविता दिलेल्या आहेत त्या कविता आपण स्वतःच्या मनाने तयार केलेल्या आहेत. आता मी जी कविता तयार केली आहे यापेक्षा देखील तुम्ही तुमच्या मनाच्या दुसऱ्या कविता तयार करू शकतात. कारण फक्त कविता तयार करताना एक लक्षात ठेवायचं की यमक असणारे शब्द म्हणजे शेवटी सारखे अक्षरे असणारे जर शब्द आपण शोधले, त्याच्या जोड्या जर अगोदर शोधल्या तर आपल्याला कविता पटकन तयार करता येते. पहा जसे की शाळा, शाळेचा फळा, पुन्हा फळा कसा काळा, मग मेळा, झाल्या, मुली, असे आपण यमक असणारे शब्द शोधले आणि कविता तयार केली. मला आशा आहे तुम्हाला आम्ही कविता करतो या क हा जो आपल्याला स्वाध्याय दिलेला आहे, हा जो आपल्याला उपक्रम दिलेला आहे तो तुम्हाला आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.